एक लाख रुपये किमतीच्या कॉपर कॉईलची चोरी. चला तर पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. भोर तालुक्यातील भागवडी येथील जयवंत ग्रुप कंपनीने शेताच्या कडेला उभा केलेल्या इलेक्ट्रिक पोलचे डीपीवरील ट्रान्सफॉर्मर मधील कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी दोनशे चाळीस किलो एक लाख पाच हजार रुपये किमतीची कॉपर कॉईल चोरून नेली आहे, अशी तक्रार किकवी वीज महावितरणचे कर्मचारी कपिल यशवंत येवले, राहणार किकवी, तालुका भोर, जिल्हा पुणे यांनी राजगड पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. याबाबत राजगड पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजलेपासून ते चौदा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंतच्या दरम्यान निगडे, तालुका भोर, जिल्हा पुणे येथून के डी केशर येथे असलेली त्रेसष्ट एन पोनी व मौजे बागवडी, तालुका भोर, जिल्हा पुणे येथील जयवंत ग्रुप कंपनीने कडेला असलेल्या शेतामधील एक दोनशे एम पिनी डी पी ही इलेक्ट्रिक पोलचे डी पीवरील ट्रान्सफॉर्मरचे ऑइलची ट्रॅक कोणीतरी अज्ञात चोरट्याने खाली पाडून दोन्ही डी पीमधील ऑइल सांडून नुकसान करून दोन्ही ट्रान्सफॉर्मर मधील दोनशे चाळीस किलो कॉपरची कॉईल किंमत एक लाख पाच हजार रुपयेची चोरून नेली आहे, अशी तक्रार कपिल यशवंत येवले यांनी त्या अज्ञात चोरट्याविरुद्ध राजगड पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस नाईक लडकत व पोलीस नाईक सूर्यवंशी करीत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी संभाजी जाधव.